नाल्याला पाणी आले, पाटाचं मरणाचं पाणी आले. बदबद बदबद नाला भरून पाणी चाललं. साधं पाणी आहे हे. हा. तिकडे ये रे, इकडं मोटरीचे बटन आहे. तिकडे कायला चालले? फुल नाला भरला फुल. तर किती माल केला तरी पाण्याला तोटा नाही येणार अहमदाबादच्या लोकांना. खूप खूप पाणी आलेले आहे, चालता येत नाही पाण्यातून, इतकं पाणी आलंय. आता काय नालं फुल भरल्यात, आता शेतकऱ्याला पाणी मस्त, पण बाजार भेटाय पाहिजे मालांना. विहिरी फुल भरल्यात. इतकं विहिरीला पाणी आले, तिकडं तळ्याला पाणी आले मोकार. फुल झालं आता नालं. आणि हे ऊस, ऊसाला उन्नी लागली, ऊस गेलाय कामातून. बकरावाल्यांनी नको नको करून सोडले. ह्या ऊसाने असतात वाघ, तसंच आम्ही भरतोय. वाघ दिसला का पळायचं, मग ते मस्त मागं पळतो, पण आम्ही हातीच नाही लागत त्याच्या. आम्ही दोघं असतो, वाघ दिसला का धूम पळायचं. पळालं का मग वाघच आम्हाला भिवून पळतो. मग म्हणतो नको बाया लोकांच्या नादी लागाय, लई पळत्यात, काय ऐकते नाही आपल्याला, आपलं निघा माग. ते लगेच मागं जातं निघून. झालं कसं चारले बकरावाल्यांनी.
इथं सोडलं होतं ऊसावर पाणी, गच झालंय. इथं बटाटा होतं, बटाट्याचं वावर मोकळं झाले, बकर खाऊन पिऊन गेल्यात.